श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सज्जन हो, आपणास माहीत आहे की आपण नुकतीच आरोग्यवान भव ही मालिका चालू केलेली आहे आणि या मालिकेमध्ये धर्मशास्त्रामध्ये, वेदामध्ये, पुराणामध्ये, विविध ग्रंथांमध्ये आजारावरती काय काय उपाय आहेत याचा आपण वेगवेगळ्या प्रकारे विचार करून ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करीत आहोत. मागच्या वेळेला आपण आहाराविषयी, आपल्याला रोजचा आहार कसा असावा याविषयी सौभाग्यवती अर्पिता शिरोळकर यांच्याकडनं आपण आहाराविषयी माहिती समजून घेतली. आता आज आपण आहार तर आहेच, परंतु विशिष्ट आजारावरती कोणता आहार घ्यावा ह्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर त्याविषयी आज आपल्याकडे अर्चना जोशी ह्या आलेल्या आहेत, त्यांचं मी स्वागत करतो आणि त्या आपल्याला आता मार्गदर्शन करणार आहे. अर्चना जोशींचा परिचय द्यायचा म्हटला तर त्या एक ॲक्युपंक्चर तज्ज्ञ आहेत आणि याशिवाय महाराष्ट्र शासनमान्य निसर्गोपचार आहार तज्ज्ञ आहेत. दोन हजार पाचपासून त्यांची ॲक्युपंक्चर, निसर्गोपचार, आहार, ओझोन या विचार या यांद्वारे लोकां रुग ज्यांच्या जे काही रुग्ण येतात त्या रुग्णांवरती विविध प्रकारचे उपचार त्यांनी चांगले यशस्वी प्रकारे पूर्ण केलेले आहेत. तर त्या आज आपल्याला या आजाराबद्दल कोणकोणता आहार असावा या संदर्भात ते आपल्याला माहिती देणार आहेत. तर सर्वप्रथम मी त्यांचे स्वागत करतो. नमस्कार. तर असं ऐकलं आहे की मी विविध आजारांवरती विविध प्रकारचा आहार असतो, म्हणजे आपले ज्याप्रमाणे व्यक्तीला आजार, रुग्णाला आजार झाला असेल त्याप्रमाणे त्या आजाराप्रमाणेच त्या व्यक्तीला आहार दिला की त्याचा आजार बरा होतो. तर या संदर्भात काय तुमचं विवेचन आहे?
प्रथमतः मी तुमच्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलवरच्या आरोग्यवान भव या मालिकेमध्ये तुम्ही मला सहभागी केल्याबद्दल रवींद्र अनगळ गुरुजी यांचे मी धन्यवाद मानते आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करते.
हो, दोन हजार पाचपासून आहारावरती मी अतिशय अभ्यास केला आणि आजारापास आजारावरती आपण कुठल्या कुठल्या विटामिन्स, मिनरल आणि पोषण तत्वांची कमतरता निर्माण होते त्याप्रमाणे आपण जर आहार लिहून दिला व्यक्तिसापेक्ष, म्हणजे व्यक्तीचं साधारण स्त्री आहे का पुरुष आहे, त्याची काम करण्याची दिवसभराची पद्धत काय आहे, त्याच्यानंतर त्याची उंची, वजन आणि त्याला होणाऱ्या आजाराचं स्वरूप यानुसार आपण जर त्याला आहार लिहून दिला तर नक्कीच कुठल्याही गोळ्या औषधांशिवाय, इंजेक्शनशिवाय तो व्यक्ती छानपणे बरा होऊ शकतो.
हं. हं. हं, हं. हं. हं.
उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला जर सतत सर्दी होत असेल, वारंवार सर्दीचा त्रास होत असेल, डोकं दुखत असेल, तर अशा व्यक्तीमध्ये क जीवनसत्वाची ही कमतरता असते आणि ह्या क जीवनसत्वाची कमतरता आपण आपल्या स्वयंपाकघरातनंच लिंबू, आवळा, अननस ह्याच्यातनं ही कमतरता भरून काढू शकतो.
हं. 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 बरोबर आहे.
फक्त त्या व्यक्तीच्या स्वयं रोजच्या आहारात आपण त्याचा समावेश सकाळी करायचा, दुपारी करायचा का संध्याकाळी करायचा याच्यावरून आपण त्या त्याचं प्रमाण ठरवू शकतो.
त्यानुसार असतं. हं.
आणि त्या व्यक्तीची झोप कशी आहे आणि त्या व्यक्तीचं वजन किती आहे यानुसार आपण त्याचा दिनक्रम ठरवून दिला जातो आणि त्याप्रमाणे तो आहारातनं हळूहळू बरा हो आजारातनं हळूहळू बरा होतो.
हं. आता जनरल नेहमी सर्वांना सर्दी, खोकला, ताप ह्यासारखे आजार सर्वांनाच भास होतात. तर ह्यासारख्या आजारांवरती कोणता आहार तुम्ही सुचवाल?
सर्वसामान्यपणे लहान मुलांपासून मोठ्यांच्या वयोगटापर्यंत या लोकांना त्याचं प्रमाण ठरवून दिलं जातं. पण रोजचं एक लिंबू आणि कोमट पाणी असं जर पोटातनं गेलं तर त्याची रोजची प्रतिकारशक्ती खूप चांगल्या पद्धतीने छान राहते.
हं. बरं. वा वा.
किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त जर कफ साठत असेल तर आवळा आणि आलं याचा आवळा आणि आलं याचा आपण एकत्रित गुणधर्म असलेला एखादा काढा किंवा ज्यूस आपण त्यांना सांगू शकतो.
आवळा आणि आलं. अच्छा. हं. हं. हं, हं, हं.
त्याच्याही पेक्षा जास्त जर अस्थमाचा पेशंट असेल तर या आहाराबरोबरच आपण ॲक्युपंक्चर किंवा निसर्गोपचारातल्या थंड गरम पट्टी, ॲक्युप्रेशर या गोष्टींचा समावेश करून त्या व्यक्तीला शारीरिक तसंच मानसिक बरं करू शकतो.
हं. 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 काही ना सारखाच खोकल्याचा आजार असतो, म्हणजे किती जरी औषधं घेतले तरी खोकला, मोठमोठ्या बाटल्या घेतल्या औषधाचे, लिक्विड घेतले, गोळ्या घेतले, तर खोकला हा काय त्यांचा बरा होत नाही, सारखाच त्यांना खोकला असतो. तर त्या ह्या हा रोग बरा करण्यासाठी आहारात काही बदल करणं आवश्यक आहे का?
हो, अतिशय उत्तम प्रश्न आहे हा.
हं.
बऱ्याच वेळेला खोकला असताना दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे मात्र चालू राहतात.
हं.
जसं दूध हळद घेणं किंवा पनीर खाणं, चीज खाणं, ह्या गोष्टी एकीकडे चालू असतात आणि एकीकडे खोकल्याचं औषध चालू असतं.
हं. बरं. आता सगळीकडे सांगता की तुम्ही तुम्हाला खोकला झाला दूध हळद घ्या, मग हे योग्य नाही आहे म्हणजे थोडक्यात.
नाही, हे योग्य नाही आहे.
अच्छा, हां.
ज्या वेळेला सर्दी आणि कफ असतो त्यावेळेला दुधाचा एक थेंबसुद्धा हा विषासारखा काम करतो.
हं. बरं.
एरवी दूध हे शक्ती प्रदान करण्यासाठी उत्तम आरोग्य देतं, पण ज्या वेळेला तुम्हाला सर्दी कफ असतं त्यावेळेला दुधाचा एक कणसुद्धा, एक थेंबसुद्धा तो विषासारखा काम करतो.
हं, हं, हं. हं. बरं.
त्यामुळे आधी रुग्णाचं आपल्याला दूध आणि दुग्धजन्य पदार्थ कमी करावे लागतात.
हं, हं.
आहे तो साठलेला जो कफ आहे तो बाहेर टाकण्यासाठी आपल्याला त्यांना सफरचंद पाणी न घालता त्याचा रस काढायचा, त्याच्यामध्ये किंचित काळी मिरी पूड घालायची आणि तो रस आपण जसं एखादं चॉकलेट चघळतो त्याप्रमाणे तो रस आपण त्यांना हळूहळू देऊन तो कोरडा कफ असेल तरी बरा होतो आणि जर वारंवार कफ बाहेर येत असेल तरी तो घशाची सूज ओसरून कमी होतो.
बरं. हं. हं, हं, हं. बरं, दुसरा असा प्रश्न असा आहे की निसर्गोपचारचा या तुमचा भरपूर अभ्यास दोन हजार पाचपासून तुम्ही निसर्गोपचार करता, यामध्ये तुम्ही गोळ्या औषधं काही देत नाही, हे तुम्ही मी खूप ठिकाणी ऐकलेलं आहे, निसर्गोपचार म्हणजे गोळ्या औषधं देत नाही. तर ह्या गोळ्या औषधं न घेतासुद्धा हा निसर्गोपचारातला आहार हा आजारातून आरोग्याकडे कसा प्रवास असतो याचा?
हां, खूपच छान प्रश्न आहे आणि लोकांना ह्यातला प्रवास म्हणजे याला हिलिंग क्रायसिस असं नाव आहे.
बरं.
हिलिंग क्रायसिस याचा अर्थ जर खोकला, कफ किंवा ताप असेल तर तो एका पॉईंटला आहार सुरू केल्यानंतर शरीरातला साठलेला घाण, मळ हे सगळं बाहेर टाकताना शरीर आपलं तापमान वाढवतं, तेव्हा ताप अजून वाढतो.
हं, हं.
तर तो आजार नसून ते आपल्याला मदत करण्यासाठीच आहे.
हं. हं. हं.
तर ही जी आपली इम्युनिटी सिस्टीम जी आपल्याला त्याला मदत करण्यासाठी आहाराची फार मदत होते. जसं तापामध्ये आपल्या शरीरातले नको असलेले विषाणू, जीवाणू तर हे जळून जातात आणि मग आपल्याला पुन्हा आपलं आरोग्य प्राप्त होतं.
हं, हं.
किंवा कफ खोकला असेल तर त्याचे बऱ्याच वेळेला बाहेर पडून उलटीद्वारे बाहेर पडू शकतं, खोकल्यावाटे बाहेर पडू शकतं किंवा संडासावाटे पण ते बाहेर पडून मोकळं होऊ शकतं.
हं.
तर अशा प्रकारे पेशंटला आधी तो आजार थोडासा वाढतो आणि पुन्हा हळूहळू त्याची लक्षणं कमी होत पेशंट मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो,
नुसते आहारामध्ये बदल केल्यावरती.
नुसता आहारामध्ये बदल केल्यावरती.
हं.
आता यामध्ये आहार तुम्ही जे सांगताय, म्हणजे आहाराच्या काही अशा वेगळ्या अनुभव किंवा वेगळ्या केसेस तुम्ही अशा अनुभवलात की की नुसतं आहारामध्ये बदल करून त्या पेशंटचा म्हणजे रुग्णाचा आजार हा कमी झालेला आहे, बरा झालेला आहे, नुसतं आहारामध्ये बदल करून, असं काही सांगता येईल का?
हो, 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 अशा अनेक केसेस आहेत. त्यातल्या एक गमतीशीर तुम्हाला किस्सा सांगते मी.
बरं.
एक तीन चार वर्षापूर्वी माझ्याकडे एक जोडपं आलं होतं आणि त्यांच्या आहारांच्या सवयीमुळे दोघंही नवरा बायको त्रस्त होते.
हं.
त्यांच्यात वारंवार वाद होत होते.
हं.
नवऱ्याला वजन कमी करायचं होतं आणि वजन कमी करण्याच्या नादात बायकोचं प्रत्येक वेळेला स्वयंपाकाची कृती करून ती कंटाळायची आणि तरी नवरा चवीसाठी म्हणा किंवा आणखी कुठल्या गोष्टीसाठी म्हणा समाधानी नसायचा.
हं. हं.
तर ह्या दोघांच्यात सतत वाद व्हायचे. असं जोडपं माझ्याकडे आलं होतं आणि त्यांना मी आहार लिहून दिल्यानंतर साधारणपणे पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने त्यांना दोन आहार दिले होते. त्याच्यामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या व्यक्तीचं वजन हे साधारणपणे सहा किलो कमी झालं होतं एका महिन्यामध्ये फक्त आहारावरती.
हं. वाह!
आणि विशेष म्हणजे त्यांची बायको अत्यंत खुश होती, कारण खूप सोपं कोणत्या वेळेला काय द्यायचं आहे हे तिला गणित मिळाल्यामुळे ती त्या त्याप्रमाणे त्यांना ते आहारक्रम लावून देत होती आणि त्यांच्यातले वादही कमी झाले आणि आहारातनं <laughs> त्यामुळे हा एक त्यांचा दुवा ठरला आणि त्यांच्यातल्या वाद संपून आहार आहारातनं आरोग्याकडे वाटचाल झाली.
हं. नुसत्या आहारामुळं, वा, छान, चांगला अनुभव आहे. हं. छान छान. आता हल्ली सगळीकडं पेपरवरती किंवा सगळीकडं असं जाहिराती असतात की अमुक अमुक तुम्ही प्रोटीन्स घ्या, सप्लिमेंट्स घ्या आणि निसर्गोपचार असं त्यांना हेडिंग दिलं जातं. निसर्गोपचार निसर्गोपचार आणि निसर्गोपचार तज्ज्ञांनी सांगितलेले प्रोटीन्स, निसर्गोपचार तज्ज्ञांनी सांगितलेले सप्लिमेंट्स. तर असं काही गोळ्या किंवा प्रोटीन्स किंवा सप्लिमेंट्स उत्पादने विकत घेणं आवश्यक आहे का आत्ताच्या काळामध्ये?
मुळात मूळ निसर्गोपचार प्रवृत्ती असलेलं कुठल्याही उत्पादनं किंवा कुठल्याही प्रोसेस फूडला मान्यता देतच नाही.
वा.
जर स्वतः निसर्गच तुम्हाला बरा करतो तर निसर्गामध्ये असलेले मूळ स्वरूप असलेली फळं, मूळ स्वरूप असलेली भाज्या, मूळ स्वरूप असलेले कंदमुळं, मूळ स्वरूप असलेले आयु आयुर्वेदिक हर्ब, तर हे ज्या गोष्टी ज्या वनस्पती आहेत त्या स्वतः <clears throat> तुमच्या आजारानुसार त्यांच्या गुणधर्मांनी तुम्हाला फायदा निश्चित मिळवून दिला जातो.
हं. हं. हं.
फक्त योग्य मार्गदर्शनाची त्याला गरज असते, आवश्यकता असते.
हं. हं, हं, हं.
वा, म्हणजे प्रोटीन सप्लिमेंट घेण्याची काही आवश्यकताच नाही आहे.
नाही, नाही, अगदीच नाही, काही गरज
वा वा, छान छान. तर शारीरिक आजार तर बरे करता येतात. काहींचा असा समज असतो की मानसिक आजार ते काही निसर्गोपचाराने बरे होत नाही, मग त्याला वेगळी ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर या आहाराच्या संदर्भात शारीरिक आजाराबरोबर मानसिक स्वास्थ्यसुद्धा आहारामध्ये बदल करून बरं करता येतं का? मानसिक समजा काय आजार असेल, काय असेल, तर त्या बदल करता येतो का असं?
हो. हो, नक्कीच करता येतं.
हं.
मानसिक आहारामध्ये ह्याचं खूप महत्त्व आहे.
<clears throat>
सगळ्यात दुर्धर आजार कॅन्सर आहे, पण कॅन्सरवरती सुद्धा दोन तीन विटॅमिनचीच कमतरता असते.
बरं. हं.
पण डिप्रेशनसारखा जो आजार असतो त्याच्यामध्ये तेरा प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल ह्यांचं कमतरता असते.
हां. हं.
म्हणजे कॅन्सरपेक्षाही जास्त कमतरता ही डिप्रेशनसारख्या रोगामध्ये असते.
हं, हं, हं.
आणि ह्या आजारावरती आहार अतिउत्तम काम करतं. त्यावेळेला तुम्ही त्या रुग्णाच्या जीवनशैलीनुसार थोड्या थोड्या वेळाने जर तुम्ही त्याच्यामध्ये केळाचा समावेश केला, जर तुम्ही त्याच्यामध्ये काजूचा समावेश केला, जर त्याच्यामध्ये तुम्ही दुधाचा समावेश केला, बडीशेपेचा समावेश केला, फक्त ते ऋतूनुसार, व्यक्तीच्या वजनानुसार, त्याचं बैठं काम आहे की त्याचं अत्यंत परिश्रमाचं काम आहे ह्याच्यावरती अवलंबून हा आहार दिला जातो.
हं, हं. हं, हं. हं.
पण मानसिक स्वास्थ्यासाठी आहार निश्चितच काम करतो एका ठराविक मर्यादेपर्यंत.
बरं.
स्किझोफ्रेनिक वगैरे या आजारांवरती तेवढ्या प्रमाणात काम नाही करत, पण नक्कीच अगदी छोटे आजार जे आहे, डिप्रेशन असेल, मानसिक थकवा असेल, तर अशा ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा पुनरुज्जीवन आपल्याला आहारातनं मिळू शकतं.
बरं, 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 बरं. तर समजा आता मग आता मी पूजेच्या निमित्ताने इकडे जातो, तर लोकं म्हणतात की आमचा मुलगा खूप चिडचिड करतो, खूप एकदम त्याला राग येतो किंवा अमुक अमुक माझी मुलगी आहे तर शांत बसलेली असते, काही कोणाशी बोलत नाही, काही नाही, तिच्या मनात काय चाललं आहे काही कळत नाही आहे. आणि अशा अनेक अनेक म्हणजे जिला विचार मला काहीच होत नाही आहे असं ती म्हणते, परंतु त्यांच्या पालकांना असं वाटतं की आपल्या मुलीला मानसिक आजार झाला का काही. तर ह्या लोकांसाठी तुम्ही आहारामध्ये काय सांगाल? आहाराविषयी कसा त्यांनी आहार घेतला पाहिजे मुलांनी या मुलींनी वगैरे?
मुला मुलांच्या वयाच्या बाबतीत म्हणाल तर लहान मुलांमध्ये पहिल्यांदा पांढरी साखर आणि मैदा हा कमी करावा लागतो.
बरं.
त्यांच्या आहारातनं हळूहळू करून तो थांबवावा लागतो.
पांढरी साखर मैदा म्हणजे काय? कुठले कुठले?
पांढरी साखर ज्याच्या ज्या पदार्थांमध्ये आहे, जसं मिठाई असेल, चहा असेल, कॉफी असेल, ज्याच्या ज्याच्यामध्ये पांढरी साखर घातली जाते, पुरणपोळीमध्ये पांढरी साखर घातली आहे त्याच्याऐवजी गूळ वापरला तर त्याचा फायदा होतो.
आ अच्छा. बरं बरं. हं. बरं.
जर चॉकलेट असेल तर चॉकलेटचं एक कोको पावडर हे रासायनिक रूप आहे, पण त्याचं मूळ जे रूप आहे ते ककाऊ पावडर आहे.
हं. हं.
जर ककाऊ पावडरचा तुम्ही वापर त्याच्यामध्ये खजूर आणि गूळ घालून मुलांना चॉकलेटसारखं बनवून दिलं तर मुलांना कळतही नाही की आपण खरं चॉकलेट खातोय की आपण नैसर्गिक चॉकलेट खातोय.
हं. वा. हं, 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 हं.
अशा वेळी मुलंही खुश राहतात आणि पालकांनाही त्यांच्या चिडचिडपणाचा सामना करावा लागत नाही.
सम समस्या येणार नाहीत. आता एक महत्त्वाचा प्रश्न की हल्ली सगळीकडं बी पी, डायबिटीस असे वेगवेगळे सोरायसिस, केस गळणे किंवा वेग कॅन्सर वगैरे असे दुर्धर आजार उद्भवतात आणि डॉक्टरकडे एकदा गेलं की ते ट्रीटमेंट तपासण्या करायला लावतात आणि अमुक तुम्हाला आता मरेपर्यंत तुम्हाला गोळ्या घ्यायच्याच आहेत. तर ह्या डी बी बी पी किंवा डायबिटीस अशासारखे जे रोग आहेत तर ह्या हे रोग बरे करण्यासाठी नुसता आहारात बदल करून ते हे रोग बरे होतात का, किंवा हे रोग आहेत का, या रोगाचं लक्षणं काय आहे आणि या संदर्भात आहारामध्ये नुसते बदल करून हे डी पी पी किंवा डायबिटीस हे जे रोग आहेत किंवा आहेत का नाही या संदर्भात पण काही शंका आहे लोकांना, या संदर्भात तुम्ही काय मा मार्गदर्शन करू शकता?
हां, इथे रुग्णाची परीक्षण केलं जातं. ते परीक्षण म्हणजे जिभेचे परीक्षण असतं, त्यांची नाडी परीक्षण असतं, त्यांच्या शारीरिक तसं मानसिक स्वास्थ्य बघितलं जातं, त्यांच्या आरोग्याच्या कुठल्या टप्प्यावरती त्यांना त्रास होतोय त्यानुसार त्यांना हा क्रम ठरवला जातो.
हं. हं. हं.
बी पी जर नुकताच सुरू झालेला असेल तर आपण त्यांना कुठलंही गोळी औषध न देता आहारावरती आपण त्यांचा बी पी नॉर्मल आणू शकतो आणि हळूहळू त्या पेशंटचं मॉनिटरिंग चालू ठेवतो आपण की एक महिना रोज ठराविक वेळेला बी पी चेक करून ते नॉर्मल राहत आहे ना, त्यानुसार आपण आहारात त्यांचे बदल केलेले उपयोगी पडतायत ना, असं करून आपण त्या त्यांचा बी पी आपण नॉर्मलला ठेवू शकतो.
हं. हं. हां, हां.
किंवा डायबिटीसची शुगरसुद्धा आपण त्यांच्या आहारामध्ये अत्यंत छान बदल करून, डायबिटीसमध्ये बऱ्याच वेळेला ब जीवनसत्वाची अत्यंत कमतरता असते, ब जीवनसत्वाची कमतरता असते.
ब जीवनसत्व. बरं, म्हणजे कोणते पदार्थ यामध्ये येतात त्यामध्ये?
हां, तर मग गाईच्यापासनं गाईचं जे लोणी आहे तर ह्याच्यावरती प्रभावी काम करतं.
हां. हं. हं.
तुम्ही नाश्त्यामध्ये जर गाईचं लोणी दिलं तर तुमची शुगर ही नियंत्रित राहते आणि नियंत्रित राहिल्यामुळे त्याच्यापासून पुढे जे कॉम्प्लिकेशन्स होतात म्हणजे डोळ्यांची दृष्टी कमी होणं, पोट वारंवार बिघडणं, त्वचा रोग होणं, ह्या गोष्टी जर का नियंत्रित राहिल्या तर हळूहळू आपल्याला इन्शुलिन डोसवरनं गोळ्यांवर आपल्याला त्यांना शिफ्ट करता येतं.
हं.
गोळ्यांवरनं त्याचा डोस कमी करत आहारावरती नॉर्मल ठेवता येतं. हे सगळं प्रत्येक वेळेला मॉनिटर करत करत आपण त्या रुग्णाला आराम देऊ शकतो.
आता तुम्ही मागाशी म्हणले की आम्ही तपासण्या वगैरे करत नाही, मग हे त्याला डायबिटीस आहे का बी पी, मग तुम्ही कसं समजून कसं घेणार त्याला, मग कसं श त्याला त्याला त्रास, आता काही वेळेला लोकांना सांगतात की मला डायबिटीस आहे आणि डायबिटीसची लक्षणं त्यामध्ये दिसत नाही आहेत.
हो, बराच
हां, मग अशा वेळेला काय करणार तुम्ही, कसं सांगणार त्याला? तुम्ही तर म्हणता तपासण्या आम्ही काही करायला लावत नाही, मग कसं सांगणार त्याला?
हां. हां, एकतर मुळातच रुग्ण येताना बी पी आणि डायबिटीसचे रिपोर्ट घेऊनच आलेला असतो आणि किंवा जर नुकतीच सुरुवात असेल किंवा त्यांना माहीतही नसेल की आपल्याला डायबिटीस झाला, तर त्यावेळेला त्यांच्या युरिनचा रंग, त्यांच्या र किती वेळा दिवसभरातनं भूक लागते, जिभेवरती त्यांच्या डायबिटीसचे काही लक्षणं दिसतात, त्यांच्या नाडी परीक्षणेवरती कळतं.
बरं. लक्षणं दिसतात. अच्छा, हां.
त्याच्यानंतर रात्री जेव्हा रुग्ण उठतो त्यावेळेला त्यांच्या युरिनला शहाळ्याच्या पाण्यासारखा गोड वास येतोय का, तर ही काही लक्षणं दिसतात त्या रुग्णांमध्ये आणि त्यानुसार आपण त्यांना आहार आपण लिहून देतो आणि ही दोन दिवसातच कधी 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 दोन दिवसातच त्या युरिनचा वास निघून जातो नुसत्या आहारात बदल केल्यामुळे.
नुसत्या आहारात बदल केल्यामुळे. वा, छान छान.
किंवा वारंवार जर का त्याला युरिनला जावं जावं लागत असेल डायबिटीसमध्ये तर त्याचं एकदाच व्यवस्थित युरिन होऊन वारंवार जावं लागत नाही किंवा रात्रीची झोप शांत लागायला लागते. असे अनेक बदल होतात.
बरं बरं. आता तुमच्या या Ecozen या संस्थेमध्ये तुम्ही कोणकोणते निसर्गोपचार करता आणि केल्यावरती लोकांना कसे अनुभव येतात, यानुसार थोडी आता तुमच्या संस्थेची आम्हाला माहिती सांगा आता.
हां, दोन हजार पाचमध्ये Ecozen हे सिंहगड रोडवरती ॲक्युपंक्चर केंद्र सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धांगवायू, डायबिटीस, वजन कमी करणं, सोरायसिस, तसेच मानसिक काही झोप न येणं आजार वगैरे असे आहेत. वजन वाढवण्यासाठी सुद्धा ह्याच्यात उपयोग आहे. पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल तर अशा आजारांवरती डायबिटीसच्या जुनाट जखमा आहेत त्याच्यावरही उपयोग.
हां, काही वेळा डायबिटीसमुळे जखम बरी होत नाही ही तक्रार असते पेशंटची.
हां, ही तक्रार असते.
हां.
पेशंटमध्ये अत्यंत उष्णता तयार होते आणि त्या उष्णतेने त्या जखमा चिघळतात, शुगरही कंट्रोलला नसते, अशावेळी ती सडत जाते जखम. तर त्यावेळी आपण पंचगव्य आहार तर ह्या गोष्टींचा वापर करून त्या जखमा जरा वेळ लागतो, हा वेळ खाऊ उपचार आहे डायबिटीसच्या जखमा बरं करण्याचा, पण त्याच्यात निश्चित आराम मिळतो.
पंचगव्य, बरं बरं. धन्यवाद. आज आपण खूप अर्चना जोशी यांनी खूप छान माहिती दिली आणि त्यामुळं आहारामध्ये केवळ आहाराबदल करून तुमच्यासारखी औषधं गोळ्या औषधं गोळ्या घेण्यापेक्षा नुसता आहारामध्ये बदल करून तुमच्या आजेर तुमच्या सर्व प्रकारचे आजार हे बरे करता येतात हे चांगल्या प्रकारे त्यांनी समजून सांगितलं, त्याबद्दल त्यांचे मी निश्चित चांगले आभार मानतो. आणि हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा यांनी सांगितलेला आजार आहारामध्ये जरा बदल करून पहा आपल्याला कसं फरक पडतो आहे.
धन्यवाद गुरुजी.
म्हणजे मानसिक रोग असेल, शारीरिक रोग असतील, बी पी असेल, डायबिटीस असेल, कॅन्सर असेल, दमा असेल, कोणत्याही प्रकारचा आजार असू दे, जे तुम्ही आहारालाच औषध बनवा असं यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. नुसत्या गोळ्या औषधा घेण्यापेक्षा आहारालाच औषध बनवा. योग्य त्या वेळेला आहार घ्या, योग्य त्या प्रमाणात आहार घ्या, योग्य तोच आहार घ्या. याप्रमाणे जर तुम्ही चांगला अवलंब केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे निश्चित आरोग्य लाभेल, यात शंका नाही. हा एपिसोड कसा वाटला अत्यक्ष आपण अवश्य कमेंटमध्ये लिहा. हा भाग आपण श्रीकृष्ण धन्वंतरींच्या चरणी आपण अर्पण करूया.
नमस्कार.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्वंतरी भगवान की जय. हा आपल्याला एपिसोड कसा वाटला हे तर सांगाच, त्याबरोबर इतरांना हा शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. शुभम भवतु.